नवीन रस्ता मागणीसाठी लागणारी कागदपत्रे. नवीन रस्ता मागणी अर्ज दहा रुपये कोर्ट फी स्टॅम्प लावून, तीन महिन्याच्या आतील सातबारा उतारे, शासकीय मोजणी नकाशा, शेतकऱ्यास ज्या बांधावरून रस्ता हवा आहे त्याचा कच्चा नकाशा, सदर शेतासंबंधी न्यायालयात काही वाद सुरू असतील तर त्या सर्व कागदपत्रांच्या सत्यप्रती. नवीन रस्ता देण्याचा निर्णय घेताना तहसीलदार यांनी कोणत्या बाबींचा विचार करावा? सदर शेतकऱ्यांनी नवीन रस्त्याची मागणी केलेली योग्य मार्गाने केली आहे का? सदर शेतकऱ्यास दुसरा मार्ग उपलब्ध आहे का? याआधी सदर शेतकरी कोणता मार्ग वापरत होता? सदर शेतकऱ्यांना नवीन रस्त्याची किती जरुरी आहे? सदर शेतकऱ्यांना सरबांधावरून रस्ता देता येतो का? सदर शेतात जाण्यासाठी आठ फुटी अथवा दहा फूट रुंदीचा नवीन रस्ता देता येतो का? नवीन रस्ता देत असताना चतुर्सीमेच्या शेतकऱ्यांना तसेच सातबाऱ्यावरील हिस्सेदारांना किती नुकसान होते? महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस म्हणजे काय? शेतकऱ्यांना खत, अवजारे, बी बियाणे शेतात नेण्यासाठी अडचण निर्माण होत असले सदरचा शेतकरी तहसीलदार यांच्याकडे शेतात जाण्यासाठी लगतच्या शेताच्या सरबांधावरून नवीन रस्ता मागणी अर्ज करू शकतो. तो सदरच्या शेतकऱ्याला महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे अधिकार प्राप्त होतो. तहसीलदार यांनी दिलेल्या आदेशावर अपील करता येते का? नवीन रस्ता मागणी अर्जावर तहसीलदार यांचा आदेश आपणास मान्य नसल्यास तुम्ही आदेश प्राप्त झालेपासून साठ दिवसाचे आत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करू शकता अथवा एक वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयात दावा दाखल करू शकता.